निवडणुकीच्या मध्ये विकासाचेच मुद्दे आहेत. 95 सालापासून 2020पर्यंत पहिले महापौर संजू नाईक, शेवटचे महापौर JD सुतार, ही इतक्या नवी मुंबईच्या सुजाण जनतेनं आमच्यावर विश्वास ठेवला. ज्यावेळेला मी शिवसेनेत होतो त्यावेळेला शिवसेनेचं 5 वर्ष आले. शरद पवार साहेबांच्याकडे आम्ही गेलो 2000, 2005, 2010 शरद पवार साहेबांच्या राष्ट्रवादीचं वर्चस्व आलं. आता आम्ही भाजपमध्ये आलो, भाजपचं वर्चस्व येणार आणि त्याकरता कुठल्या ज्योतिषाची गरज नाही. आम्ही कोणावर टीका करायची आम्हाला गरज नाही. कोणाचं नाव, कुठल्या पार्टीचं नाव आम्ही घेत नाही. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांनी गेल्या साधारणपणे 10 वर्षामध्ये इथे इतकं जिकरीचं काम केलेलं आहे की त्या कार्याच्या जोरावर निश्चितपणे जनता भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना घवघवीत यश देईल. नाही बघा, प्रश्न असा आहे की लोकसभेला एकत्र होतो, विधानसभेला एकत्र होतो, महापालिका एकत्र राहावं अशी सगळ्यांची इच्छा होती, परंतु आवाच्या सवा अपेक्षा केल्यानंतर त्या अपेक्षा पूर्ण होऊ शकल्या नाहीत आणि मग भले लढाई सुरू झाली. आता आम्ही कोणावर नाव घेऊन किंवा व्यक्तीचं पक्षाचं नाव घेऊन टीका करणार नाही, तर कोणी जर आम्हाला जर का जमेस धरण्याचा प्रयत्न केला तर त्याचा जमा खर्च निश्चित आम्ही करू.
माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला माझे नवीन व्हिडिओ मिळतील.